बाईच्या आयुष्यात जर हे तीन पुरुष व्यसनी असतील ना, तर अख्खं तिचं आयुष्य बरबाद होतं. पहिलं म्हणजे तिचा बाप. एखाद्या बाईचा जर बाप दारुड्या असेल, व्यसनी असेल, तर तिचं अख्खं बालपण बरबाद होतं. आणि एवढंच नाही, समाजामध्ये तिला इज्जत, मान, सन्मान काहीच राहत नाही. कारण सहज पाहुणे जरी बघायला आले ना, तर सहज पाहुणे बोलून निघतात, अरे हिचा बाप दारू पितो, नको आपल्याला दारुडीची पोरगी. कारण काय हिचा बाप आपली मान सन्मान करणार आहे, नेहमी ह्यांच्या घरात तमाशा असेल. दुसरं म्हणजे एखाद्या बाईचा नवरा जर व्यसनी असेल तर अख्खं तिचं तरुणपण बरबाद होतं. कारण नवरा दारू पिऊन तमाशा करतो, सगळं करतो, पण समाज काय म्हणतो माहिती आहे का? अरे बाईतच काहीतरी चुकी असेल, गुन्हा असेल, म्हणून तर तो दारू पितो, भांडणं खेळतो. आणि तिसरं म्हणजे तिचा मुलगा. जर एखाद्या बाईचा मुलगा व्यसनी असेल तर तिचं पूर्ण म्हातारपण नष्ट होतं, तिनं बघितलेले स्वप्न नष्ट होते आणि बाजूला समाजातही ती बदनाम होते. कारण सरळ समाज म्हणून निघतो, अरे काय आईनं वळण लावलंय, सारखं धुंदीत असतो, पिलेला असतो. पोराली लहानपणी जर वळण लावलं असतं तर पोरगा आज ह्या मार्गावर गेलेलं नसतं. आणि म्हातारपणी आईच्या उघड्या डोळ्याने त्या नवरा बायकोचा तमाशा, पोरगं पिऊन पडलेलं किंवा पोरगं पिऊन वाईट मार्गाला लागलेलं बघावं लागतं. म्हणून कुठल्याही स्त्रीच्या आयुष्यात जर हे तीन पुरुष निर्व्यसनी असतील ना, तर सगळेच सुंदर आयुष्य त्या बाईचं असतं. म्हणून माझ्या भावांनो, लक्षात घ्या की तुम्ही दारू पिताय पण आयुष्य दुसऱ्याचं बरबाद करताय.